यज्ञभूतांचं यज्ञभूतांचं
इथे आता भंडाऱ्याच्या जेवणाची तयारी चालू आहे. जवळपास दोन अडीच हजार माणसांचं जेवण असतं,
नाही नाही काय नको रे अमय्य, काय नको रे, काय नको, काय नको.
म्हणजे पाचशे पर्यंत असतील. मगाशी मी शंभर बोललो होतो, पण शंभरच्या वर म्हणजे पाचशे मोदक झालेत, म्हणजे पाचशे. हे बघा, हे आमच्या निहारिकाने काढलंय. नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज आहे माघी गणेश जयंती. तर तुम्हा सर्वांना माघी गणेश जयंतीच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या इथे पण दीड दिवसाचा माग गणपती बसतो, तुम्हाला माहितीच असेल. तर आता तिथे बाहेर गणेश पूजेला सुरुवात झाली आहे. तर आता आपण तिथे बघूया आणि आमचा माघी गणेश जयंतीचा उत्सव कसा साजरा करतात ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
काय माझी
आहे ना इथे बॉटल होती.
माझी बाटली होती छोटी होती. थोडं अर्धा टाका, अर्धा उद्या नंतर गेलं. जास्त नको, थोडं हां बाबा त्याच्यात ठेवा. चांगलं पाणी पाच वेळा उडवायचं. आचरण करताना पार्श्वसिद्धिविनायक आचरण करताना शुद्धरूप करताना पार्श्वसिद्धिविनायक महा मधुसांतर पाच वेळा उडवायचं. मधुसांतर शुद्ध शुद्धसांतर आचरण करताना पार्श्वसिद्धिविनायक महा शतांत शुद्ध करताना पार्श्वसिद्धिविनायक महा पळी घ्यायची, पळी पाणी घ्या, पळी थोडा राहू दे. हा दुवा दे नंतर षष्ठेन गंधो स्नान गंधाचं पाणी तिच्या अंगावर उडवा.
तर इथे आता आपल्याला ते भंडाऱ्यासाठी काय काय बटाटे आणि लागतात ना, ते इथे कापून घेत आहेत. प्रत्येक चाळीत थोडं थोडं सामान दिलं आहे, म्हणजे कांदे, बटाटे, नारळ आणि असे प्रत्येक चाळीत कापायला आणि देतात. तर इथे आमच्या चाळीतले सगळे बटाटे कापतायत. इथे माई आहे, बेबीताई, मम्मी, इथे काकी आहेत, नानी आहे आमची, करंजेकर काकी, सावंत काकी आणि या चाची.
ए बाबा, स्पेशल इंट्रोडक्शन दे.
व्यवस्थित कापा एकदम.
दाखवतोय व्हिडिओ करणाऱ्याला.
हा, इथे आता भंडाऱ्याच्या जेवणाची तयारी चालू आहे. जवळपास दोन अडीच हजार माणसांचं
मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मका त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरं गणादिं पूर्वमुच्चार्य
जेवण असतं. कल्याण कोणती भाजी आहे? छोले बटाट्याची भाजी. इकडे डाळ आहे, इकडे डाळ होते. सुनील दादा आमचा डाळ बनवतोय
अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं पादेन हृत्तं
आणि ते अजून एक टोप आहे डाळीचा.
रूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सगुंहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणपऋषिः निःश्रुतगायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता।
काय टेस्ट करतोय? झाली. इथे आमचा ओमकार आहे. कोणाला रूम बीम रूमचं आणि काम कोणाला करायचं असेल तर कॉन्टॅक्ट ओमकार, ओमकार म्हात्रे.
ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्।
आणि ते मेन आचारी बंगाली शेठ
एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्वाक्यम् ब्रह्माद्याचरणं विद्या।
आणि ते बाकी सगळे मदत करतायत त्यांना. थोडं राईट
मारले रे तो आतमध्ये गेलो तर मला मारून. हा बघा इकडे बाई दाबते बाटल्या बिटल्या.
इथे आता लापसीची तयारी चालू आहे.
हो दरम्यान आचमनं समर्पयामि. अर्धी हातावर आचमनं समर्पयामि.
आमचा अथर्व लापसी बनवतोय.
लक्ष्मी सत्यनारायण नमः. चार डोक्यापाण्यावर तथा स्नानं समर्पयामि.
बरोबर, ढवळ ढवळ ढवळ.
स्नानं समर्पयामि. तथा संगम स्नानं समर्पयामि. लक्ष्मी सत्यनारायण नमः. एक पाहिलं तांब्यामध्ये पंचामृत स्नपै.
ते ना आमच्या चाळीतल्या महिला आहेत ना, त्या गणपतीसाठी मोदकाचा नैवेद्य दाखवणार आहे. जवळपास एकशे किंवा त्याच्यापेक्षा जास्त असे मोदक होतील. थोड्याचा ते नैवेद्य दाखवणार आहे. तर इथे मोदकाची तयारी चालू आहे. सारण बनवत आहेत मोदकाचं. हो, यांना पण घ्या.
मी कुठे बसू? मोदक करायला.
हाताने मोदक बनवत आहेत, साच्याचा वापर नाही करत आहेत.
ती ताट घ्या, ते ताट घ्या.
हे मगाशी जे मोदक बनवत होते ते आता मोदक पूर्ण तयार झाले आहेत. किती झाले आहेत तरी पण?
चारशे झाले.
चारशे. हे चारशे म्हणजे पाचशे पर्यंत असतील.
आणि आता मोजतोय आम्ही.
मगाशी मी शंभर बोललो होतो, पण शंभरच्या वर म्हणजे पाचशे मोदक झाले आहेत. म्हणजे पाचशे मोदकाचा नैवेद्य आता गणपती बाप्पाला दाखवणार आहेत आणि मग नंतर ते आम्हाला दाखवणार आहेत.
महाआरतीला सुरुवात होत आहे, तरी कृपया मंडळाच्या सर्व सभासदांनी, सर्व गणेश भक्तांनी ताबडतोब श्रीच्या मंडपात येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे जे गणेश भक्त श्रीचं दर्शन घ्यायला आलेले आहेत त्यांनाही मी विनंती करेन की त्यांनी दर्शन घेतल्यानंतर महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाहीये. आता थोड्याच वेळात महाप्रसादाची सुरुवात होणार आहे.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जगे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे.
ए ए आदित्य.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा अभिषेक कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा.
पूर्ण शूट घेतोय.
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदरण कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमावे ज्वाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया. तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे. जय जय रघुवीर समर्थ. महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व रोणी बुद्धिमते आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे देशांतरा पाठवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी.
तर इथे आता भंडाऱ्याची सुरुवात झाली आहे. सगळेजण बसले आहेत जेवायला. सोसायटीच्या प्रत्येक चाळीत भंडाऱ्याची व्यवस्था केली आहे आणि एक रामनगरचा मंडप आहे, मैदान आहे, त्या मैदानात पण भंडाऱ्याला भंडाऱ्याला बसवतात.
इथे इथे कर बाबा शूटिंग आमची आई.
ओंकार मित्रमंडळ महागणेशोत्सव मंडळ. हे वरील झोपडपट्टी असते बंधारे त्यांनी त्वरित खाली करायचं.
पण घे.
हॅलो हॅलो. ओंकार मित्रमंडळाचे सभासद श्री सर्व पदाधिकारी सभासदांनी नोंद घ्यायची आहे.
आता
हॅलो, ओंकार मित्र.
यावर्षी ना लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तर इथे सगळ्यांची चित्र लावले, ज्यांनी ज्यांनी चित्र काढले त्यांची. हे बघा, इथे नावं पण लिहिली आहे सगळ्यांची. हे बघा, हे आमच्या निहारिकाने काढलंय.
हॅलो, हॅलो, थोड्याच वेळात महागौरी कार्यक्रम.
ते ना माघी गणपतीच्या निमित्त आपल्या लहान मुलांसाठी काही स्पर्धा ठेवल्या होत्या, चमचा गोटी, संगीत खुर्ची, चित्रकला, निबंध. तर आता तिथे बक्षीस समारंभ सुरू आहे. इथे सगळेजण जमले आहेत.
प्रथम स्पर्धा चमचा गोटी चाइल्ड गटामधून विजेता आहेत लावण्य म्हात्रे. लावण्य म्हात्रे. मी रवी शिरोडकर यांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस देऊन तिचं अभिनंदन करावं. फोटोग्राफरचे फोटो काढावा. इयत्ता पहिली ते चौथी मधील विजेता आहे अद्वैत पवार, आपल्या मंडळाचे समीर पवार यांचा मुलगा.
ए नाही नाही, तुला नाही देत नाही.
आपल्या ओंकार मित्रमंडळ दहीहंडी मधील सहाव्या थरावरचा मुलगा. इयत्ता पाचवी ते दहावी मधील विजेता आहे श्री सावंत.
कोण शिरीष?
श्री सावंत, श्री श्री सावंत. कृपया सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात. भंडारा जेवण जेवलं असताना.
बस बस. अरे ये व्हिडिओ आहे, फोटो नाही आहे.
दुसरा खेळ होता बादलीत बॉल.
बादलीत बॉल टाकणे.
चाइल्ड गटातून त्यातून विजेता आहे विहान गावडे. मी भावी अध्यक्ष आकाश कोचरे यांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस देऊन त्यांचं अभिनंदन करावं. विहान गावडे, विहान गावडे, विहान गावडे.
आला आला आला.
इयत्ता पहिली.
बादलीत बॉल इयत्ता दहावी मधला विजेता आहे दिग्विजय शिरोडकर उर्फ बाबू. पुढील स्पर्धा संगीत खुर्ची. मी रोशन चिपळूणकर यांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस देऊन मुलांचे अभिनंदन करावे. चाइल्ड गटातील विजेता आहे तक्षील पेडणेकर. रोशन चिपळूणकर यांना विनंती करतो त्यांनी बक्षीस द्यावे.
इकडे इकडे बघ, इकडे बघ. आ. ये ये.
इयत्ता पहिली ते चौथी मधील विजेता आहे अद्वैत पवार.
अरे
आपल्या मंडळाचे अध्यक्ष योगेश नाईक यांना विनंती करतो त्यांनी बक्षीस द्यावे. इयत्ता पाचवी ते आठवी मधील प्रथम क्रमांक ओजल परब.
ओजल ओजल.
द्वितीय क्रमांक सर्वेश पोपळे. सर्वेश पोपळे. आपल्या मंडळाचे भावी अध्यक्ष आकाश कोचरे. आकाश कोचरे उर्फ आजोबा.
नेक्स्ट.
आपल्या महिला वर्गातील विजेता आहेत तेजल पेडणेकर.
जा जा
कृपया आपलं बक्षीस आपणच घ्यावे.
जा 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 लवकर जा जा.
द्वितीय क्रमांक राजश्री चव्हाण. कुठे आहेत त्यांनी
अमर अमर अमर. हा आला आला ये.
चाइल्ड ग्रुप मधील प्रथम क्रमांक आहे गार्गी कुर्तडकर.
गार्गी गार्गी कुडतडकर.
गार्गी कुर्तडकर.
पूर्वी.
तृतीय क्रमांक रियांश राजेश कुमार. रियांश राजेश कुमार. रियांश राजेश कुमार.
तर मित्रांनो, असा होता आजचा माघी गणेश जयंतीचा पहिल्या दिवसाचा व्हिडिओ. उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन असणार आहे.
आणि यातनं एक मंगळागौरीचा पण महिलांनी कार्यक्रम केला होता, पण त्याचा व्हिडिओ अपलोड करताय ना तर कॉपीराईट येत आहेत, तर त्याच्यामुळे तो मी व्हिडिओ ॲड करू शकत नाही आहे. थोडा बघेन एडिट करून, जर होत कॅ कॉपीराईट येत नसतील तर मग तो सेपरेट व्हिडिओ अपलोड करेन. आणि विसर्जनाचा पण आपला सेपरेट व्हिडिओ येईल. तर हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि अजून पण ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.